वी आर लर्निंग वन टू हंड्रेड इन ऑल थ्री लँग्वेज सो विच लँग्वेज इज दिस आंतरराष्ट्रीय मीन्स इंग्लिश इंग्लिशला आंतरराष्ट्रीय म्हणतात मराठीला कोणती भाषा म्हणतात रे देवाची नागरी देवनागरी राष्ट्रीय ती राष्ट्र आणि आंतरराष्ट्रीय इंटरनॅशनल कळलं इंग्लिश लँग्वेज इज दिस रोमन बरोबर कोणते आहे ते रोमन सो so, आता आपण एक ते शंभर वन टू हंड्रेड जे लिहिलंय ना त्याच्यामधल्या सगळ्या गमती बघायच्या काय बघायचे गमती एक ते शंभर अंक आहेत बरोबर आहे तर याच्यामध्ये किती वेळेस एक आलाय किती वेळेस दोन आले ते आपण सगळे बघणार आहोत ठीक आहे एक किती वेळेस आले दाखव त्याला गोल कर पडावाट बोलत कर वन

ट्वेंटी ट्वेंटी वन किती झाले ट्वेंटी वन टू अजून कुठे टू अरे वा बघा फटाफट करते असं फास्ट काम करायचं था। चित्त्यासारखं का काम करायचं ना two. ओके हा काउंट कर बेटा आता मोज किती झाले दोन फोर्टीन नाईनटीन ट्वेंटी व्हेरी गुड टू झिरो थ्री डिजिट तीन ला गोल कर बेटा काउंट कर किती झाले तीन एक ते शंभर मध्ये किती वेळेस तीन येतात फास्ट हां नाइनटीन ट्वेंटी व्हेरी गुड राईट डाऊन ट्वेंटी तर किती येतात रे तीन एक ते शंभर चार किती वेळेस फोर किती वेळेस येतात वन टू हंड्रेड मध्ये दाखवा मला फटाफट टू झिरो ट्वेंटी राईट डाऊन यर किती आले रे चार ट्वेंटी काय किती आहे ते दाखव एक ते शंभर मध्ये पाच किती वेळ झालेत स्टार्ट नाईन्टीन ट्वेंटी किती आले पाच राईट डाऊन द्या ट्वेंटी सिक्स सिक्स किती आहेत दाखवा आम्हाला बेटा चल बोला रे One. किती आले ट्वेंटी व्हेरी गुड सर सिक्सटीन किती आहेत ट्वेंटी व्हेरी गुड एट दाखवतोय बघा विराज आपला बोला पटापट आता गंमत आहे हा हुशार आहे हा विराज सेवनटीन काहीतरी चुकत है एटीन नाईनटीन तिथे विसरला होता बघा ट्वेन्टी व्हेरी गुड चुकलं चालेल चुकलंय कुठे आपल्याला ते कळलं पाहिजे बरोबर आहे व्हेरी गुड हा चल नऊ नाईन एक वन